जरा दादा तुम्हाला कमी जास्त होईल, पण आजचा दौरा बघितल्यानंतर मी तुम्हाला प्रचंड आत्मविश्वासानं सांगतो, सर्वाधिक जास्त लीड मला जुन्नरमधूनच मिळेल. कारण प्रत्येक गावातल्या लोकांनी सोसले गेले 5 वर्ष. जिथं गेलो तिथं एकच ओरड, आमच्याकडे आलेच नाही, आमच्याकडे निधीच टाकला नाही, आमचा फोनच घेतला नाही. हाच आवाज, हाच आवाज, हाच आक्रोश हा संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. बरं, ते जाऊ द्या, आपल्याला कोणावर टीका करण्यापेक्षा माझ्या दृष्टीने आम्हाला विकास करणं गरजेचं आहे. आज आम्ही जे उभे आहे ते शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी आपण ज्याला निवडून दिलं त्याचे परिणाम आज आपल्याला भोगावे लागतात. केंद्र सरकारकडनं गेल्या 5 वर्षात एकही रुपया आणता आला नाही असा खासदार आपण निवडून दिला. एक नवीन रुपया नाही आला. जी कामं मी मंजूर केली, जी कामं माझी चालू होती, त्याच कामावर रबर स्टॅम्प मारून ही कामं मीच केली म्हणून पूर्ण फावडर करत राहिला. आणि म्हणून अशा खासदाराला जर आपल्याला घरी बसवायचं असेल तर आपल्याला आपल्या मतदारसंघाचा विकास करून घ्यायचा. उद्या येणारं सरकार हे नरेंद्र मोदीजींचं असणार आहे. उद्या होणारे पंतप्रधान या देशाचे नरेंद्र मोदी असणार आहे. आणि म्हणूनच आपला होणारा खासदार हा सुद्धा नरेंद्र मोदीजींच्या विचाराला मानणारा असणारा असायला पाहिजे. तरच आपल्याला, तरच आणि तरच आपल्याला केंद्रातून आपल्या मतदारसंघासाठी निधी आणला. अनेक प्रकल्प गेले 5 वर्ष हल्ले नाही, जागेवरच राहिले. पुढे नाशिक रेल्वेचा सेमी हायस्पीड प्रकल्प असेल, हायवेची बांधणी असेल, प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिकची समस्या आहे. तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता असेल, चाकणपासून मोशी, मोशीपासून नाशिक फाट्यापर्यंतची ट्रॅफिक असेल, पुणे नगर रस्त्याची ट्रॅफिक असेल, या सगळ्या ट्रॅफिकचा वेळ तिढा जर आपल्याला सुटवायचा असेल तर त्यासाठी जवळजवळ 25,000 कोटी रुपये पाहिजे. आणि हे करण्यासाठी तुम्हाला सक्षम खासदार त्या ठिकाणी सरकारबरोबर पाठपुरावा करून ते निधी आणण्याचा अनुभव आणि ते असण्याचं ताकद असणारा खासदार जर आपण निवडून दिला तर आपली कामं होतात. 15 वर्षामध्ये मी काय केलं हा नेहमी प्रश्न विचारला जातो. मला त्या सगळ्यांना एकच सांगायचं, 15 वर्षामध्ये मी जे केलंय, आज ज्या रस्त्यावरून तुम्ही प्रवास करता तो खेड सिन्नरचा रस्ता मी काँग्रेसच्या सरकारच्या विरोधामध्ये त्यांच्याबरोबर भांडून संघर्ष करून मंजूर करून घेतला. 10 वर्ष त्यांच्याबरोबर भांडलो, आज कुठं झाला आपला मूर्त स्वरूप दिसतंय.
पण त्या कामाची पण चोरी व्हायला लागली. अतुल बेनके जी कामं करतात त्याची पण चोरी होतात. अजयदादाने कामं करायची नाही, यांनी सांगायचं आम्ही कामं केली, आढळरावांनी कामं केली, ती सांगायची आम्ही केली. अशा प्रकारच्या खासदारापासून, अशा प्रकारच्या उमेदवारापासून आपल्याला सावध राहायचं आहे. येणारी निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनं मोलाची आणि महत्त्वाची आहे. मला विकास कामं करायची. गेले 5 वर्ष तुम्ही पाहिलंय, खासदार नसताना मी कामं करत होतो आणि खासदार नसताना तो बाबा काहीच काम करत नव्हता. हा फरक सगळ्या लोकांना माहिती आहे. आता फक्त सोशल मीडियावर काहीतरी दाखवायचं, काम केल्याचं देखावा उभा करायचा आणि मतं मागायची. लोक आता एवढे दूधखुळी राहिली नाहीये. आदिवासी भागातला, ग्रामीण भागातला, प्रत्येक खेड्यापाड्यातला सुद्धा नागरिक सुज्ञ आहे, मतदार सुज्ञ आहे. त्यांना कळतंय की आपल्याला कोण 5 वर्षात काम केली, आपल्या अडचणीला धावून कोण गेलं, अशा वेळेला मतदान कोणाला करायचं हे सर्व मतदार जाणून आहे. म्हणून आपण कुणाच्याही भूलथापाला बळी पडू नका. आता समोरचा उमेदवार आता रडकोंडीला आला, रडीचा डाव खेळायला. आज सकाळी खरं म्हणजे मी अतुलजी बरोबर आणि यांच्याबरोबर सकाळपासून इथं आहे. दुपारी त्यांच्या उमेदवारी अर्जाची छाननी होती. त्या छाननीमध्ये त्यांनी कुठला तरी गुन्हा केला होता आणि त्या गुन्हा तो लपवला, ॲफिडेव्हिटमध्ये लिहिला नाही. त्यामुळं त्यांच्यावर 4 तास इथं वादन चाललं, वकिलांच्या भांडणं झाली. शेवटी तो फॉर्म त्यांचा वैध ठरला खरा, पण आरोप माझ्यावर की म्हणजे आढळरावांचं षडयंत्र. अरे बाबा, गुन्हे तू करायचे, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे तू, गुन्हेगार तू आहे आणि आढळराव काय करणार आहे? आता त्याला फक्त आणि फक्त आढळराव सगळीकडे दिसायला लागले. पराभव झाल्यानंतर जसं कोल्हा उसा जातो आणि उंदीर बिळात जातो, तसं त्यांना आता फक्त आढळराव दिसायला लागलेला आहे. म्हणून काळजी करू नका, विजय आपलाच आहे. शांततेने येणारे 15 दिवस आपल्याला शांततेने प्रचार करायचा आहे. आपल्याला फक्त विकास कामावर चर्चा करायची. म्हणून येणाऱ्या 13 तारखेला मला आपल्याला विनंती करायची की माझं चिन्ह घड्याळ आहे, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला प्रचंड बहुमतानं विजयी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.